नमस्कार. आजचा दिनविशेष घटना, जन्म, मृत्यू. नऊ मे. नऊ मे अठराशे चौऱ्याहत्तर मुंबई घोड्यांनी ओढल्या जाणाऱ्या ट्राम सुरू झाल्या. नऊ मे अठराशे सत्याहत्तर पेरू देशाच्या किनारपट्टीवरील झालेल्या आठ पॉईंट आठ तीव्रतेच्या भूकंपामुळे दोन हजार पाचशे एक्केचाळीस लोक ठार झाले. नऊ मे एकोणीसशे चार वाफेवर चालणारे सिटी द्वारे दोरो टुरो हे इंजिन एकशे साठ किमी प्रतितासपेक्षा जास्त वेगाने धावणारे युरोपातील पहिले इंजिन बनले. नऊ मे एकोणीसशे छत्तीस इटलीने इथिओपिया देश बळकावला. नऊ मे एकोणीसशे पंचावन्न पश्चिम जर्मनी देशाचा नाटोमध्ये प्रवेश. नऊ मे एकोणीसशे नव्याण्णव अटलांटा ग्रांप्री नेमबाजी स्पर्धेत भारताच्या रुपी उन्नी कृष्णनने प्रोन गटात रौप्यपदक पटकावले. नऊ मे एकोणीसशे नव्याण्णव ग्वाटेमालाच्या जुलिओ मार्टिनेज याने ग्रँड प्रिक्स प स्पर्धेतील वीस किलोमीटर चालण्याची शर्यत एक तास सतरा मिनिटं व सोळा सेकंदात पूर्ण करून नवा जागतिक विक्रम प्रस्थापित केला. नऊ मे जन्म. नऊ मे पंधराशे चाळीस मेवाडचे सम्राट महाराणा प्रताप यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू एकोणतीस जानेवारी पंधराशे सत्त्याण्णव. नऊ मे अठराशे चौदा अव्वल इंग्रजातील मराठी व्याकरणकार दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू सतरा ऑक्टोबर अठराशे ब्याऐंशी. नऊ मे अठराशे शहाऐंशी स्वातंत्र्यसैनिक, संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील एक प्रमुख नेते, शेतकरी कामगार पक्षाचे एक संस्थापक केशवराव मा मारोतराव जेधे यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू बारा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणसाठ पुणे येथे झाला. नऊ मे एकोणीसशे अठ्ठावीस समाजवादी कामगार नेते, लेखक व समाजवादाचे अभ्यासक वसंत नीलकंठ गुप्ते यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू नऊ सप्टेंबर दोन हजार दहाला झाला. नऊ मे मृत्यू. नऊ मे तेराशे अडतीस भगवंतकर चोखामेळा हा मंगळवेढे येथील गावकूस बांधत असताना कोसळणाऱ्या कुसबाखाली सापडला. नऊ मे एकोणीसशे सतरा डॉक्टर, कवी व शास्त्रज्ञ कान्होबा रणछोडदास यांचे निधन. नऊ मे एकोणीसशे एकोणीस रेव्हरंड नारायण वामन टिळक यांचे निधन, तर त्यांचा जन्म सहा डिसेंबर अठराशे एकसष्ट.
नऊ मे एकोणीसशे एकतीस वर्णपटाद्वारे प्रकाशाच्या मान मापनासंबंधाचे शोधासाठी नोबेल पारितोषिक मिळवणारे जर्मन अमेरिकन पदार्थ वैज्ञानिक अल्बर्ट मायकेलसन यांचे निधन. तर त्यांचा जन्म एकोणीस डिसेंबर अठराशे बावन्न. नऊ मे एकोणीसशे एकोणसाठ थोर शास शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर कर्म कर्मवीर भाऊराव पाटील यांचे निधन. तर त्यांचा जन्म बावीस सप्टेंबर अठराशे सत्त्याऐंशी. नऊ मे आठ एकोणीसशे शहाऐंशी एव्हरेस्ट शिखर सर करणारा शेर्पा तेनझिंग नोर्गे यांचे निधन. तर त्यांचा जन्म एकोणतीस मे एकोणीसशे चौदा. नऊ मे एकोणीसशे पंच्याण्णव दिग्दर्शक अनंत माने यांचे निधन. तर त्यांचा जन्म बावीस सप्टेंबर एकोणीसशे पंधरा. नऊ मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पार्श्वगायक व सं अभिनेते गझलचे बादशाह तलत मोहम्मद यांचे निधन. तर त्यांचा जन्म चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे चोवीस लखनौ येथे उत्तर प्रदेशमध्ये झाला. नऊ मे एकोणीसशे नव्याण्णव उद्योगपती करमसीभाई जेठाभाई सोमय्या यांचे निधन. नऊ मे दोन हजार आठ किराणा घराण्याचे शिक शास्त्रीय गायक पंडित बी फिरोज दस्तूर यांचे निधन. नऊ मे दोन हजार चौदा भारतीय राजकारणी नेदुरुमल्ली जनार्दन रेड्डी यांचे निधन. तर त्यांचा जन्म वीस फेब्रुवारी एकोणीसशे पस्तीस. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ यूट्यूबला पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.